नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. वडिलांच्या मृत्यूपत्रानुसार त्यांच्या नावे असलेल्या जमीन मिळकतीवर वारस नोंद करण्यासाठी बाणेर सज्जा कार्यालयातील तलाठ्याला दहा हजारांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलाय. लाच घेतल्याप्रकरणी तलाठ्यासह एकाला विभागानं ताब्यात घेतलाय. तलाठी उमेश देवघडे आणि काळूराम मारणे अशी ताब्यात घेतलेल्या दोघांची नावे आहेत. तक्रारदार यांच्या वडिलांच्या मृत्यूपत्रानुसार त्यांच्या नावे असलेली जमीन मिळकतीवर वारस नोंद करण्यासाठी त्यांच्या पत्नीनं आवश्यक त्या कागदपत्रांसह अर्ज तलाठी कार्यालयात सादर केला होता. त्याचा पाठपुरावा तक्रारदार करीत होते. तक्रारदार हे चौकशीसाठी बाणेर तलाठी कार्यालयात अर्जाच्या चौकशीसाठी गेले असता तलाठी उमेश देवघडे यांनी त्यांच्याकडे वीस हजार रुपयांची लाच मागितली. तडजोडीअंती दहा हजार रुपयांची लाच मागितल्याची तक्रार त्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली होती. तलाठी उमेश देवघडे यांच्या सांगण्यावरून काळूराम मारणे यांना तक्रारदार यांच्याकडून लाच स्वीकारली असल्यानं दोघांना ताब्यात घेण्यात आलंय. दरम्यान आरोपी देवघडे यांच्या कारमध्ये तीन लाख रुपयांची रक्कम मिळाली. दोघांविरोधात बाणेर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. विभागाच्या पोलीस अधीक्षक नीता मिसाळ या प्रकरणाचा पुढील तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.